नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
गौतम बुद्धांच्या पंचशील विचारांची गरज, सामाजिक कार्यकर्ते दिलीप बनसोड, नंदापुरात बुद्ध जयंती साजरी. नागपूर जिल्ह्यातील सावनेर तालुक्यातील नंदापूर येथे बुद्ध जयंती साजरी करण्यात आली. नंदापूर येथे बुद्ध जयंती व सामाजिक कार्यकर्ते दिलीप बनसोड यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते दिलीप बनसोड यांनी सांगितले की गौतम बुद्धाचा धम्म हा महासागरासारखा आहे. यात सर्व जाती, पंथ, विचार व आचाराचे लोक सामावून घेण्याची क्षमता आहे. आज युगात निराशेच्या आणि अनिश्चिततेच्या वातावरणात गौतम बुद्धांच्या पंचशील विचारांची गरज असल्याचे मत त्यांनी यावेळी स्पष्ट केले. नंदापूर येथील नालंदा बुद्ध विहारात आयोजित बुद्ध जयंती कार्यक्रमात मार्गदर्शन करताना ते बोलत होते. यावेळी दिलीप बनसोडे यांच्या हस्ते पंचशील ध्वजारोहण तसेच तथागत गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला माला अर्पण करण्यात आली. त्यानिमित्ताने विविध कार्यक्रमाचे आयोजन सुद्धा करण्यात आले होते. तसेच कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय दिलीप बनसोड यांचा वाढदिवस असल्यामुळे त्यांचा विविध स्तरावरून सत्कार सुद्धा करण्यात आला. यावेळी प्रामुख्याने सरपंच मनोज बनसोड, उपसरपंच ज्ञानेश्वर पिंगे, ग्रामविकास अधिकारी दत्ताहरी तरटे, विजय डाखरे, अशोक कुकडे, चित्रा बनसोड, मीना बनसोड, डॉक्टर प्रणाली बनसोड, अर्चना मेश्राम, स्वाती वासनिक, रोशन येलेकार, मयूर चटप, प्रफुल्ल मुरकुटे, दिवाकर ढोके, पुरुषोत्तम नागपूरकर, अनिल येलेकार, गंगाधर वानखेडे, अशोक मुरकुटे, आनंदराव चौधरी, आविष्कार करनाके, नंदू राऊत, गंगाधर पाटील, तुलशीदास पाटील, सेजल मडके, सौरभ ढोके व गावातील प्रतिष्ठित नागरिक, उपासक, उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. सावनेर तालुका प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकरची रिपोर्ट.
सलाम प्यार तेरी पहली नजर को सलाम. मिलते रहे यहाँ हम, ये है यहाँ लिखा, इस लिखावट की।